माझं मत नाही चार तारखेला अधिकारी येऊन जाऊन द्या मग मी स्वतः प्रेस घेईन आणि प्रेस मध्ये सगळा खुलासा मी करेन आतापर्यंत हे हॉस्पिटल अर्ध व्हायला पाहिजे होत पण प्रत्येक वेळा विरोधकांनी गोर गरिबांचं हॉस्पिटल होऊ नये हा मंदाताईचा प्रोजेक्ट नाही आहे तुम्ही कोणी काम केलं नाही ते मी केलंय आणि ते काम होऊ नये म्हणून मागे सगळं डीपी प्लॅन मध्ये नाही आता डीपी प्लॅन मध्ये सुद्धा नगर विकास खात्याकडनं आपण आणलं डीपी प्लॅन पण झाला सगळं झालं तर आता सांगितलं कांदळवण आहे का पण मला वाटत आम्ही चेन्नईची सगळ्यात मोठी संस्था त्यांनी सर्वे करून सर्वे दिलेला आहे मालिकेने शिडकोला पैसे भरले आहेत ते जर पैसे भरलेले असे मोफत जाऊ शकतील का अधिकाऱ्यांच्या नोकऱ्यांवर पण येईल ना जर त्यांनी कुठलाही शहानिशा न करता शिडकोकडनं प्लॉट विकत घेतला असेल टेंडर काढला असेल तर त्याची शहानिशा आता आयुक्त साहेब शिडकोचे अधिकारी आज मला वाटत मोठे असिम गुप्ता नगर विकास टू चे अधिकारी अकरा वाजता महानगरपालिकेत दौऱ्यावर येणार ते सगळं पाहायला एक्झॅक्टली काय आहे आपल्याला मी जवळजवळ चार तारखेनंतर याच्यावर उत्तर देईन तेवण खात्याचे अधिकारी येऊ द्या आज वन खात्यावरती अनेक इमारती उभ्या आहेत वन खात्यावरती अनेक लोकप्रतिनिधींच्या चाळी आणि बिल्डिंग उभ्या आहेत अनेक दुकान उभी आहेत अनेक मंदिर उभी आहेत खूप काही वन, वन जागेवर आहे च्या जागेवर आहेत सुडकोच्या जागेवर आहे पालिकेच्या जागेवर आहे ते कोणाला दिसत नाही का हॉस्पिटल एक गोरगरिबांचा गरिबांचा प्रकल्प आहे आपल्याला माहिती आहे जे असेल दिवाय असेल तेरणा असेल खूप कुठली हॉस्पिटल असतील पहिला लाख रुपये भरावे लागतात तेव्हा पेशंटला ऍडमिट केलं जात हा गरिबांचा प्रकल्प आहे हा जनतेचा प्रकल्प आहे तो होणं गरजेचं आहे पुढे मला उद्या परवा काय बोलायचंय ते मी नक्कीच आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला संदेश देईन